मी दाजी पुंडलिक बागवे. आज अष्टविनायक गार्डनमध्ये मॉर्निंग वॉकर ग्रुपच्या ज्येष्ठ सदस्या म्हणजे सरिता चव्हाण यांचा आज अमृतमहोत्सवी म्हणजे 75वा वाढदिवस साजरा होणार आहे. तो वाढदिवस साजरा कसा होतो ते मॉर्निंग वॉकर ग्रुपच्या सदस्या सौ सीमा पिले म्हणजे सरिता चव्हाण यांना त्या आई समान आहे, त्यांनी रांगोळी रेखाटली आहे.
Out the जोश, out the जोश, out the जोश. धन्यवाद. आपल्या मॉर्निंग वॉकर्स परिवाराचे ज्येष्ठ सदस्या श्रीमती सरिता चव्हाण यांचा 75वा वाढदिवस आहे आणि त्यानिमित्त जमलेल्या सर्व लोकांना मी प्रथम त्यांचं आभार मानतो की चव्हाण काकींसाठी अगदी आतुरतेने प्रत्येकजण आलेले आहात आणि आजची उपस्थिती मला वाटतं जास्तीत जास्त संख्येने आहे. आतापर्यंत मी प्रमुख झाल्यानंतर जेवढे वाढदिवस झाले त्याच्यामध्ये ही लोकसंख्या जास्त माझ्या तरी दिसण्यात आलेली आहे. त्याबद्दल उपस्थित सगळ्यांचं मी पहिलं हार्दिक अभिनंदन करतो आणि सगळ्यांचे आभार मानतो. 35 वर्ष त्यांनी नोकरी केलेली आहे. त्यानंतर आता त्या एकता मंडळामध्ये कार्यरत आहेत आणि माझा जर कोणी मेसेज वाचला असेल तर मी रात्री तो मेसेज टाकला की वहिनी, तुमची 75 जरी असली तरी तुम्ही 25च्या तरुणीसारखी धावपळ, चपळता ही अजूनही तुमच्यामध्ये आहे आणि परमेश्वर करो तुम्हाला 100 लवकरात लवकर गाठता यावी ही त्या परमेश्वराकडे आम्ही प्रार्थना करतो. त्यांचा परिवार, त्यांना एक मुलगा एक मुलगी आहे. मुलगी त्यांची सरकारी अधिकारी आहे, त्यांचे जावई CA आहेत आणि ते दोघंही एकमेकांचा उद्योग सांभाळत आहेत. मुलगा तर मिलिंद जो आहे तो तर सगळ्यांच्या परिचयाचा आहे, तो पण एक चांगला समाजसेवक आहे. प्रार्थना करतो आणि माझं दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चव्हाण वहिनींना वाढदिवसानिमित्त आपल्या सगळ्यांतर्फे आणि आमच्या एकतानगरमधल्या सगळ्या प्रभागातल्या लोकांतर्फे मनपूर्वक खूप खूप हार्दिक शुभेच्छा. परमेश्वर कृपेनं त्यांना आरोग्य संपन्न दीर्घायुष्य लाभो ही देवाकडे प्रार्थना. चव्हाण वहिनींचा स्वभाव हा मुळातच तसा समाजकार्याचा कार्यकर्त्याचा पिंड आहे. त्याच्यामध्ये आपल्या वाढदिवस प्रमुखांनी सांगितलेल्या माहितीत थोडीशी एक भर घालतो. त्यांचे यजमान जे आता हयात नाही आहेत, पण ते स्वतः फार मोठे समाज कार्यकर्ते होते आणि चव्हाण काका आणि चव्हाण वहिनी ही जोडी होती आणि ती जोडी अत्यंत हिरिरीने आमच्या प्रभागामध्ये खूप चांगलं त्यांनी कार्य केलं आहे. आमच्या मंडळामध्येही खूप मोठं कार्य केलं आहे. त्यांचा स्वभाव अगदी मनमोकळा, खूप चांगला स्वभाव आहे त्यांचा. फटकळ आहेत, मनात काही राहत नाही तसं, पाठ आलं की पटकन बोलून पण टाकणार ॲक्च्युली. आणि कुठल्याही गोष्टीमध्ये पुढे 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 म्हणजे इंटरेस्ट एवढा, बापरे बापरे बापरे. अगदी लहान मुलाच्या, लहान मुलीच्याकडे जसा अल्लडपणा, इंटरेस्ट असतो, तसं जगामध्ये जगताना प्रत्येक गोष्टीमध्ये खूप खूप इंटरेस्ट घेणार. कुठलं पण कार्य काढा, कुठलं पण ॲक्टिव्हिटी घ्या, चव्हाण वहिनी पुढे असणार. शुभ कार्यासाठी आपण लावतो प्रत्येक ठिकाणी, तसे आमच्या चव्हाण वहिनी म्हणजे एक मानवी आंब्याचा डहाळा आहे की जो प्रत्येक शुभ कार्यामध्ये सगळीकडे आम्हाला हवा असतो आणि त्यांचा जो अधिकार आहे तो आम्ही मानतो आणि खूप खूप छान त्या काम करतात. परमेश्वर त्यांना उदंड आयुष्य लाभो ही प्रार्थना. धन्यवाद.
आज सरिता मॅडमचा 75वा वाढदिवस, अमृत महोत्सव आपण त्याला म्हणतो. अमृत महोत्सव म्हणलं की लोकांना असं वाटतं की 75वा वाढदिवस, पण 75वा वाढदिवस हा सुरुवातीच्या दिवशी आणि संपूर्ण वर्षभर कधीही साजरा करता येतो. आणि एखाद्या संघटनेचा किंवा संघाचा असेल तेव्हा तो अमृत महोत्सव म्हणून पण साजरा केला जातो. सरिता मॅडम ह्या जशा आपल्या वयाने श्रेष्ठ तशा मानाने श्रेष्ठ, कर्तव्यानेही श्रेष्ठ आहेत. अतिशय चपळ, मनमिळाऊ, सर्वांसाठी धावत पळत काहीही काम करणाऱ्या, असं एकही फंक्शन नाही की जिथे सरिता मॅडमची उपस्थिती नसते. अगदी त्या आवर्जून प्रत्येकाच्या सर्व सुखदुःखात सहभागी होतात. हा यांचा विशेष मला खूप खूप भावतो. आणि अशा या सरिता मॅडमना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
जोश, How is the जोश?
हॅलो.
सरिता हे नाव, सरिता म्हणजे नदी. तर सरिता ही खळखळून वाहणारी नदी आहे जी आज 75 पर्यंत येऊन पोहोचली आहे. तर असं म्हणतात की age is just number, म्हणजे तुमचं वय आहे हा फक्त आकडा आहे. ती मनाने अजून षोडशाच आहे. प्रत्येक ठिकाणी तिला डान्स मध्ये भाग घ्यायचा असतो. असा कुठलाही कार्यक्रम नाही की तिचा हिरहिरीने सहभाग होत नाही. रॅली काढली तरी ती चालायला तयार असते.
सामाजिक कार्य तिचं विशेष उल्लेखनीय कार्य आहे आणि अशा या मातृतुल्य व्यक्तिमत्वाला माझा एक आदराचा मानाचा मुजरा आणि माझ्यातर्फे आणि मॉर्निंग वॉकर्स ग्रुप तर्फे खूप खूप हार्दिक शुभेच्छा. अशी स्थिती 100 आम्ही साजरी करावी, कारण की ती आज आम्हाला योगदान देणारे 75 वर्ष जगण्याचं, तर तो दिवस पण आम्हाला बघायला मिळावा हीच ईश्वरचरणी कामना. फिरवली कांडी फिरवली.
आज आमच्या काकी, ज्यांना आम्ही आई म्हणतो आणि त्या आम्हाला मुलींचा म्हणजे हे देतात, त्यांचा आज बर्थडे आहे. आणि त्यांचं शेजारी तर पहिल्यापासून आहोत आणि गेली 15 ते 20 वर्ष आमचा मंडळामुळे जास्त जवळीक आहे. काकींच्याबद्दल मी जरा दोन वाक्य घेऊन आले आहे. काकी, तुमच्या प्रत्येक कामातील स्फूर्ती आणि उत्साह आम्हाला कधीच लक्षात येऊन दिले नाही की तुमचे वय 75ला पोचले आहे. तुम्हाला उदंड आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना आणि वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
सर्वप्रथम काकूंना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. काकूचा असाच उत्साह नेहमीसाठी राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. त्या खूपच उत्साही आहे आणि आपल्या ग्रुपमध्ये पहिल्यांदाच आपण कोणाची तरी 75वी साजरी करत आहोत. असेच आपण आतापर्यंत वाढदिवस सर्वांचे साजरे केले, तसेच यापुढे 75वी पण साजरी होईल आपल्या ग्रुपमध्ये अशी अपेक्षा करते. Thank you.
काकूंना 75 वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्यांना उदंड आयुष्य लाभो ही ईश्वरचरणी आमची प्रार्थना. हॅपी.
म्हणजे सरिता मॅडम यांचा 75वा वाढदिवस आणि आज एकदम त्या ते गाणं त्यांना साजेसं वाटतं, ते म्हणजे मैं बेबी डॉल सोने की असं वाटतंय. ते एकदम बेबी डॉल झालेले आहेत आज त्यांना. आज त्यांना कोणच 75वा वाढदिवस आहे असं कोणच म्हणू शकत नाही. जस्ट असं म्हणतात ना, एक लहान मुलगीच उभी आहे, ते पण एकदम राणीचा मुकुट घालून आणि जादूची छडी घेऊन आणि बर्थडे गर्लचा परी परी परी. हा, मला ऍक्च्युली ते पंख पण घ्यायचे होते, पण ते पंख जरा जास्त वाटले असते, पण आता मला वाटतं लावले असते तर चालले असते. काकू जरा इकडे उडून बिडून आले असते इथे परत. अशा आपल्या सरिता मॅडम, खरंच त्यांच्याबद्दल सांगावं तेवढंच कमी आहे. त्यांच्यामधलं जे चैतन्य आहे त्याची लेवल खरंच खूप मोठी आहे आणि आज 75व्या या त्यांच्या वर्षामध्ये त्याची फिटनेस बघा, त्यांचा ॲटिट्यूड बघा. आणि कोणीतरी सांगितलं की प्रत्येक आपल्या कार्यक्रमामध्ये सगळ्यात जास्त ऍक्टिव्हपणे ज्या भाग घेतात त्या सरिता मॅडम आहे. आज आपण सगळे एवढ्या उपस्थितीने इथे आलो त्याचं कारण म्हणजे त्यांच्याबद्दलचं प्रेम. आणि त्या मांढरे सरांनी जसं सांगितलं की जरा स्पष्ट वक्त्या पण आहेत आणि ते आम्हाला कधी कधी चांगलं पण वाटतं, कारण स्पष्ट बोलल्याने थोडंसं बोलतात ना, आपल्या गोष्टी क्लिअर होतात. तसे आमच्या सरिता मॅडम परिवार.
दिसत आहेत ते अरुण साटम साहेब आहेत, खूप महान व्यक्ती आहे. म्हणजे माझा सुद्धा त्यांच्याशी काही कारणामुळे त्यांच्याशी संपर्क झाला आणि त्यांच्याकडे गुरुबद्दल जेवढं ज्ञान आहे, स्पेशली शंकर महाराजांचं तुम्हाला अ ते अबकड असतं ते अ पासून ते शेवटपर्यंत त्यांच्याकडे भरपूर नॉलेज आहे. तुम्हाला जर शंकर महाराजांबद्दल माहिती हवी असेल तर त्यांच्याकडे तुम्ही घेऊ शकता, एवढं ज्ञान त्यांच्याकडे आहे. आणि त्यांच्या
सरी कोसळल्या धरी, सरीवर सरी कोसळल्या धरी, प्रत्येक पावसाले पाहिले बरी, प्रत्येक पावसाले पाहिले बरी, अजूनही शरीरी आहे तरतरी, अजूनही शरीरी आहे तरतरी, गाली हसली गोड गाळगोदरी, गाली हसली गोड गोदरी. हे आहे वरद लक्ष्मी, ही आहे वरद लक्ष्मी. प्रथम वंदन तिच्या चरणावरी, प्रथम वंदन तिच्या चरणावरी, आशीर्वाद आम्हा डोईवरी, समाधानाचे भाव चहरी, समाधानाचे भाव तरी. समाजसेवा, समाज सेवा वसांतरी एकता मित्र मंडळाची पदाधिकारी, एकता मित्र मंडळाची पदाधिकारी. वा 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 काय कर्तबगारी, वा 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 काय कर्तबगारी, चोख बजावली जबाबदारी, आनंदली एकता नगरी, आनंदली एकता नगरी. सुख आरोग्य असंच राहू दे. हा अमृत महोत्सव आम्हा सणोत्सव वाटतो. पुष्पाच्या वर्षा सत्कोत्सवापर्यंत असाच चालावा हीच देवाकडे मागणी. आणि तुम्हा सर्वांना वंदन आणि नमस्कार.
इथे जे 75 लिहिलेले आहे त्याच्यामध्ये मला वाटतं ते 7 जे आहे ना त्याचं 0 करून टाका, कारण तशीच व्यक्ती दिसते आहे. आणि कदाचित त्या केसांना त्यांनी तो सोनेरी झलक आणलेली असेल, लगेच झलक आणलेली असेल. ठीक आहे, काही मलाही असेच काहीतरी 2-4 ओळी सुचलेले आहे, कारण त्यांच्या अंगी बऱ्याच कला आणि त्या सतत चालत राहतात म्हणूनच अशा आहे. तर ती कविता अशी आहे, कलेच्या उपासक आहे सरिता माई. माई म्हटलं मी कारण आपल्या सगळ्यात त्या वरिष्ठ आहेत, ज्येष्ठ आहेत, ज्येष्ठ म्हटल्यापेक्षा वरिष्ठच आहेत. कलेच्या उपासक आहे सरिता माई, वाणीतून ओघळते अभंग आई. रथाचे एक चाक रुतले तरी नाही खचल्या, कला आहे त्यांच्या हाताशी, म्हणून नाते जुळते त्यांचे सर्वांशी. आणि म्हणूनच आता आपण काय केलं पाहिजे, त्याच्यासाठी काही चार एक ओळी आहे. कलेने वाढतो मान, कला ही मानवाचे भूषण, कला आनंदाचे निधान, कला देते समाधान. अशा या कलावंत सरिता माईंना अमृत वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद सर, खूप छानपणे तुम्ही त्यांचं कौतुक.
फिरुनी नवी जन्मेन मी एकाच या जन्मी जणू, फिरुनी नवी जन्मेन मी, लहरेन मी बहरेन मी, लहरेन मी बहरेन मी, शिशिरातुनी उगवेन मी, एकाच या जन्मी जणू, फिरुनी नवी जन्मेन मी. स्वप्नाप्रमाणे भासेल सारे, जातील साऱ्या लयाला व्यथा, भवती सुखाचे स्वर्गीय वारे, नाही उदासी नार्तता, ना बंधने वा नाही गुलामी, भीती अनामी विसरेन मी, हरवेन मी हरपेन मी, तरीही मला लाभेल मी.
सर्वांना नमस्कार. सरिता ताई म्हणण्यापेक्षा आम्ही त्यांना मिलिंदची आई म्हणून ओळखतो. त्या माझ्यापेक्षा बऱ्याच गोष्टींनी मोठ्या आहेत. आता त्यांच्याबद्दल काय बोलू मी, तेवढे शब्द पण नाही, तेवढी माझी कुवत पण नाही. आणि बरं पण जेवढी उपस्थिती जाणवली त्यामुळे त्यांचं बाहेर किती कॉन्टॅक्ट आणि किती प्रेम सगळ्या संबंध आहे ते समजून येतात. त्यांना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रेम पाहून चांगलं वाटलं की आम्हाला खरं ताईला पण यायचं होतं, पण ती कामासाठी बाहेर गेल्या असल्यामुळे म्हटलं आपण इकडेच साजरा करूया आता आईचा बर्थडे. आणि तुम्ही सगळ्यांनी आल्याबद्दल सगळ्यांचे आभार आणि आईला पण वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
अजिबात नाही.
कंटिन्यू ठेव जरा.
या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे, शतदा प्रेम करावे. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे, शतदा प्रेम करावे. या जन्मावर दिवस तुझे हे झुलायचे, झोपाळ्या वाचून झुलायचे. दिवस तुझे हे झुलायचे, झोपाळ्या वाचून झुलायचे.
औरों की तरह तुझ में भी तोहफा आज लाता, औरों की तरह
ते ह्याच्यात ठेवलंय भेटायचं.
आज लाता, मैं तेरी हसी महफिल में फूल लेके आता. जिए कहाँ उसे क्या है फूलों की जरूरत, जो बहार खुद कहलाए, हर कली का दिल धड़काए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू.
चला लेकाला जागा करा, लेकाला जागा करा. जोरदार टाळ्या. जरा हात वरती जाऊ दे. त्याच्यानंतर टाळ्या. भगवद्गीतेची प्रत फोटो काढा.
फोटो घ्या.
टाळ्या.
अरे
लेकीकडून
असं दाखवा दाखवा. हा
चालली, बाजूच्यांची तुळस काढली, हाताला मार लागला म्हणे. खरं आहे का हे?
एवढं इथे आता आपल्या अष्टविनायक गणेश गार्डन मध्ये झालंय, त्यामुळे खरंच मी इतकी भारावली आहे का मला शब्द आधी सुचतच नाहीये. पण खरंच मला पुष्कळ पुष्कळ म्हणजे आनंद झालेला आहे की माझा वाढदिवस हा पंचायत गार्डन मध्ये करायचा हाच मी ठरवलं होतं. घरी एवढं सगळं होत नाही आणि जे तुमचे सगळे जे आज इथपर्यंत मी तुमच्या बरोबर आहे त्यांच्याच साथीने मला वाढदिवस साजरा करायचा होता, म्हणून मिलिंदने पण सगळ्यांना इथेच बोलवलं. आणि मला खरंच तुमचे खूप खूप धन्यवाद तुम्हाला तुम्ही सगळे आल्याबद्दल. असा झाला तसा तसा 75 वाढदिवस सगळ्यांचा व्हावा.
बंगला आहे. आता मी त्यांना जी भगवद्गीता दिली ती त्यांच्याचकडून मी घेतली आणि ती आता दिली, कारण त्या एस्कॉनच्या त्या मेंबर आहेत आणि त्या एक सेवा करतायत.
म्हणजे ह्या मॅडमचा अभिनंदन, वाढदिवस आहे, खूप खूप दीर्घायुष्य लाभो. माझं नाव विद्या म्हात्रे आहे, मी मॉडेल शाळेजवळ राहते. हा बंगला माझा नाहीये, हा कृष्णाचा आहे, मी भाड्याने आहे. हा, कधी तुम्ही येऊ शकता, मोस्ट welcome. मी आता त्यांना शुभेच्छा द्यायला आली, म्हटलं बघूया भेटूया तरी मावशींना. आणि बरं वाटलं तुम्हा सर्वांना बघून, एकत्र येऊन सगळे आपल्या जवळ आले. या वयात हेच काहीतरी बोलणं चालणं, मन मोकळं राहिलं तर माणसाचं आयुष्य दीर्घ आयुष्य होतं. फक्त टेन्शन घ्यायचं नाही कुठल्या गोष्टीचा, वरच्यावर सोडायचं, चिंतन करायचं, चिंता नाही करायची, एवढं लक्षात ठेवायचं. आणि असंच आयुष्य प्रत्येकाला लाभो. ह्याच्या मावशी तर 120 वर्ष जगोत. हे कलियुग आहे, हे कलियुग आहे. ऍक्च्युली प्रत्येकाला आयुष्य 120 आहे, पण आपण ते कसं टेन्शन मायनस करत चाललोय. आता 120 बघा, मोठे मोठे संत महात्मा जगतातच, पण कसं आहे आपल्या कर्मानुसार आहे. कर्म चांगले करत राहा, बाकी काही नाही. कर्म म्हणजे आता मी काय करू स्पेशल, कुठे गीता वाचू, काय करू, मला वेळ नाहीये. It's okay, वेळ नाहीये ना तरी चालेल, मोबाईल आहे, कुणाशी बोला, चर्चा करा. आता मी तुमच्याशी जरी बोलतो तरी कृष्णावरून बघतोय, हा ब्लेसिंग देतोय तुम्हा सर्वांना मावशी बरोबर. असं थोडेसेच कार्ड आणले, मला माहित नव्हती एवढं मोठी संघटना आहे तुमची. सगळ्यांनी एकदा हरी बोल बोला, हरे कृष्णा
हरे कृष्णा
कृष्णा कृष्णा
हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
आज सरिता आईंच्या आईच म्हणणार मी त्यांना, कारण आईच्याच जागे आहेत त्या. आणि आज त्यांचा 75वा दिवस आहे, त्यामुळे त्या निमित्ताने स्वामींचा गजर घेण्यामागे उद्देश हा, कारण स्वामींच्या गजराने वर्षा होऊ द्या आशीर्वादाचा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. शंकर बाबा महाराज की जय. सर्व संत जनन की जय. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ अवधूत चिंतन श्री
दिगंबरा. गुरुदेव दत्त.
श्री स्वामी समर्थ महाराज की शंकर बाबा महाराज की जय.
जय. जय.
सर्व संत जनन की जय.
जय.
जय गिरनारी.
जय. 75वा वाढदिवस.
अरे मी आईला भरव.
त्यावेळी एवढा तुम्ही छान प्रोग्राम केलात, एकदम मी खुश झाले. तर मी घरी सुद्धा एवढा करू शकले नसते.
आज तर मॉर्निंग वॉकरची खासियत आहे.
नाही नाही, हे पण एक गरज आहे ना, हे गरज आहे त्यांचं. इकडेच असतात जास्त, जास्त वेळ इकडेच असतात ते.
तुला माझ्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank you. लोक सभासदाला एक बॉक्स आहे.
ज्येष्ठ नागरिक सरिता चव्हाण यांचा 75व्या वाढदिवसाची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.